हा,
दोन्ही अंगठे हा मधला पण हात हा इथे
वरचा बोट वरून पटेव. हा हा, केवढा मोठा खपॅट. दोन होते एकदम. अरे
श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी aarushree sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आता ना म्हणजे खेकडे पकडूक जातात आणि ह्यो माझ्या चॅनलवरचो पहिलोच व्हिडिओ असा खेकड्याचो. तर आता ते जातले व्हाळात जातले, पण मी जात नाही व्हाळात, कारण थंय ना लय हे असत काय झाळ झाळकटी ना झाळकटी आणि असं खूप काय काय असं पाणी बिणी जास्त गचकाट, खूप लय गचकाट वाढलेला, त्याच्यामुळे मी जात नाही.
हम्म गचकाट आहे गचकाट.
हय जवळच्या जवळ कसा म्हणजे फक्त प्लेन जागा असा, थंय एवढी काय भीती वाटत नाही, त्याच्यामुळे मी थंय जवळ गेलं मी गेलंच नाही.
हम्म आता कसं पाऊस नाही हा, पाऊस नसल्यामुळे काही जवळ मिळत नाही कुठले.
हा
तर आपल्या व्हाळात जायचं असा आणि व्हाळात खूप घनदाट जंगल असा आणि बरेचसे प्राणी बाहेर येतात, त्यामुळे हेका नेत नाही हो. ह्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवतले आणि त्याच्यानंतर घरी इल्यावरती या तुमका परत दिसतात.
हम्म.
तर आम्ही आता चाललो, राज इलो बऱ्याच दिवसांनी मुंबईसून, तर तो भारी पकडता खेकडे, तर ते तेका घेऊन जाऊचा.
बऱ्याच दिवसांनी इलेत हो. <laughs> इले इले बोलले जाऊया म्हणून.
तर तुमका आजच्या व्हिडिओत राज दिसतलो.
हा येस
चला आता वाजलेत रात्रीचे आठ आणि आता मी निघतो राजच्या घराकडे जाऊन तिकडून व्हाळावर.
ओके चलो.
राज इलो मुंबईसून किती दिवसांनी?
ही बॅटरी
आठवड्यान दोन.
दोन आठवडे मुंबईत होतो, त्यामुळे ते का कुर्ले सगळा चुकला, कुर्ले मासे. म्हणून आज चाललो स्पेशल व्हाळाक जाऊचा. आधी शेळीत बघूया आणि व्हाळाक जाऊया. राज असा, सतू काका असा आणि सुधीर काका येता. बघूया रवले आहेत काय कुर्ले.
हम्म, ठरवलं.
रवणारो पुढे गेलो <laughs> रोज जाता.
दररोज जातो दररोज.
बघूया आपल्या नशिबात किती येत ते.
नाही ठरवलं असं वाटत नसत. आमच्या नशीब- माझ्या नशिबातले गावतले आज.
होय रे, लय मोठं
आणि तळासून जा तळा तळासून वाटीचा
गावलो. हाय शप्पथ, कुर्ली नाही पण पहिलो मळयो गावलो.
बरं अनुभव होतो ना रे,
केवढो मोठो हा बघा,
अनुभव होतो ना रे.
भारी मासे चढले आहेत लय. कुर्लेचा अजून दर्शन नाही झाला, व्हाळात पोचलो. या बारक्या कुर्ल्याचा झाला पन्नास किलोच्या.
इकडे खाली घेतो.
अजून एक मळयो दिसलो पण तो पळालो.
पाटी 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 बॅटरी तरी मारी जरा.
थांबलो. हम्म
कांद्याशिवाय गाव त्या नाही बोल.
हम्म
काय तर करू.
खंय गेलो?
हा हा इले इले.
आणि कसं होतं
ह्याचीच मळी तरी गावल्या माझ्या हातान नाही गावाचे रे.
वाईट डप्पा टाक तिकडं.
नाही रे काय
ठेवलंच नाही
काठी काठी काढली
ते पळालो. हं? नाही गाडी नाही
आता
कुठली बघा
हॅलो
गावलो. एवढं मोठं मळी बघा.
आणि
आज कुर्ल्यांचा दिवस नाही, माशांचा दिवस आहे.
मोरा हाणू
होतो होतो एक खंय गेलो तो
हो
एवढे एवढे काय
मोराला घेऊ घेऊ तिथे तिथे
नाही रे चुकला
मी सांगलेलं आणि बोललेलं
हो
नाही. आणि त्या दिवशीच दिसतले कुर्ले आता पळाले वाटत आतमध्ये.
म्हणजे जमले तर जाऊ तर तेवढे धरायचे हातात.
पांढऱ्याच्या खाली एक असा गावली बाबा, पहिली गावली.
तिका कोणतरी कोयती मारलं ना.
कोयतेतून सुटलेली आहे कोणच्या तरी. <laughs> येऊ येऊ दमलो वाटत.
शे हात हात चुकले हात चुकले ते गेले खाली खाली बघ.
हा पळालो गावलो. <laughs> जाळा आणलो नाही आणि हातानच पकडता.
अरे ते धोंड्यात का
दाखव.
तीन झाले.
हे होतो हे हे धोंड्यात हो.
अरे
काय तीच काय.
<laughs> तीच का ना. कुर्ली कुर्ली कुर्ली. वा दुसरी कुर्ली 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 बिळात जाता.
होळू म्हणजे की धुबू
हा
खया
हो हो
वाईट वाईट
कोण खवळो का ती जाता जाता काहीतरी
होळा होळा
हा
बाहेर लागलेलो आहे का. ए पायर आपटलो,
वर वर गेला असं.
पायर आपटलो. कुर्ली गेली या बिळा तर ती
ते बियाची काढून मारा हात चावते.
चला कुठे घालता
गावली आहे का पळाली.
मोरा हनुकच होतो
काढता
केलो तरी हाणू बाबा चुकवलं केलकाने मुळी आरामात गावला.
काढल्यान बाहेर. एक डेंगावाली होती काय की पळालो.
काय समजा नाही होती डेंगी कशी करून दाखव दाखव खबर गेले
<laughs> अरे खवळो केवढो होतो वजाचो वरती गेलो काहीतरी,
वर वर गेलो आता.
धरताना दाखव दाखव बॉडी बॉडी धरूया देखो.
पण ते का लागला काहीतरी पांढरा पांढरा दिसला. शेपटी आणि ह्या
अरे
हा कुर्ली हा
तो खाली दगडा खाली
हा खपच्यात लपली.
तुमची झाली. अजून एक मळयो
आईला हातात लक्षात टाकलं.
पळालो मळयो खंय गेलो?
काय समजलं ना हात पाठी
रतांबे खाऊ गेली.
वाट बघतो तिकडे.
रतांबे खाता. हय मोठो मळयो. गावलो गावलो.
अयो तिथं बारकं सगळ्यांना धोंडत धोंडत.
हम्म
नाही गावतो, नाही गावतो.
खवळो खवळो.
तुझं किती गावतो?
अरे मोठो तो पळणारो नाही गावाचं. चला आता आपल्या या भुयारातून जाऊचा. हो तिंगाची तोंडात जातात रे. छोटीशी वाट असा. हळू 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 झोत अरे होय फास्ट. दगड पडण्यासारखे, धडपडण्यासारखे. गाडीवरच चढत नाही. चला नारळ गावलो.
बंगल्याचं काम झालं.
चांगलो
अरे हो.
बघ टाकून दिलं.
नाही, चांगलो. आता इसून जाऊचा. हय बरेच मळी असत. पळालो पळालो खाली गेलो.
खाली खाली गेले.
<laughs> तीनच्या तीन पळाले.
तसे धोंड्यात चकार होतात धोंड्यात, त्यांका पोकळ जागा गावता ना.
हम्म हम्म पळाक वाट गावला. हळू धर.
त्या पोकळ जागा गावता धोंड्यात.
शा चालाक आहे चालाक,
बहुत चालाक है वो, मेरे को तुरी देता था.
बहुत चालाक.
सगळे गेले.
होय वर वर गेले. हम्म
गेले खाली. आत पडलो हा दगड बाजूक ठेव सांगतो.
ए खाली
गेली का? आत पडलो का नाही? हा तुम्ही बाजूक राहा. हा तिकडे गेली.
पाय खाली
पळान पळान गावली.
अरे गेली.
स्वायकन पळता. चप्पल झाले आता लय.
आणि सावकाश हे चला चला होतं जंगलातली गोष्ट आहे.
हे अशी
मध्ये मोकळा
हम्म मध्ये आता. अरे हा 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 ही खंयसून बाहेर इली?
हा व्हिडिओ पर व्हिडिओ कर व्हिडिओ कर.
उठून घाबरली.
काळा खडक. <laughs> खंयसून तरी येली स्वाईक. हम्म
हळूहळू चाल.
ठेव.
हम्म हम्म.
काय देऊ का?
अजून एक हा मोठी बाळ्या पट्ट्याची आहे.
काय गावले आता बाळ्या भट्ट्याची गावले.
बाळ्या पट्ट्याची कुर्ली. तिच्या पाठीवरती ना असं ह्या असतं.
हळूहळू चाल, पाठी पाठीपासून हळूहळू बघितलं.
हेच मीटिंग होती त्यांची,
अरे
हेच मीटिंग होती.
मीटिंगला येतच ते खाली
कोणीचा वासा कोणीचा वासा
हम्म बारीक बघू.
ऊन लावल्यावर भरतली असं.
हा हे बघा,
आजा
तयारीतच आहे सगळं.
चल
त्यातून आपण जात नाही.
ही झोपली आहे
बिळात जाऊच्या तयारीत आहे बिळा बरोबर.
बिळा.
पहिले बारक्या बिळा.
अरे अशी काय झोपलेली वाटत, हालचाल नाही केल्यान.
हा बिळात जाय. होय बहुतेक बरोबर.
हळूहळू चाल.
निरखून पारखून बघा सर्वांना.
हम्म
गावले तर हायच चार.
अरे कोण इला नाही.
हम्म.
हे बघ काहीतरी खाता. अजून एक बाळ्या पट्ट्याची, बाळ्या पट्ट्याची.
पहिले होते ते सगळे काळ्या पट्ट्याचे.
हो पहिले काळे नाही, हे भारी असतं, त्यांका ताकद लय असते.
मग
होय.
हे खडकातले पाटी पाठीवरती पांढरे असतात ते.
कड्यावरती पडले.
किधर चली.
हा बापरे.
ही दगड हे दगड घे, दगडात खालतून घे. ह्याच्या दगड ह्याच्या दगडाच्या
हम्म?
गेली बाहेर बा. दगडाच्या मध्ये होते तिथे, दोन दगडाच्या मध्ये गेली बाहेर.
आ गावली,
अरे तिकडे तिकडे
लपली आहे बघ. ही बाळ्या पट्ट्याची नाही, ही काळ्या पट्ट्याची.
मग पाठी जरा पुढे
हडे हडे काय दिसला?
जमल्यासारखी झाली.
<laughs>
दुसरी पद्धत बोलते.
डेंगू पार्टी करता बघ.
माझ्याकडे बाबा लय पद्धत आहे तुका धरूची. डेंगू पाठी करणार तर कसं कर.
पार्टी केलं असतं आम्ही पुढसून धरतो.
माडाच्या सावळावर काय करता? खया दोन होते एकदम. अरे एक आणि दोन. काळ्या याच्यात दिसलीच नाही, काळ्यात काळी.
चौकाशाला ना तेव्हा दिसतात ते.
हम्म
दिसत नाही सगळं.
जवळ दिसली
केवढा मोठा खाप्याट दाखव असं.
या
खाप्याट गावला मोठा खाप्याट.
पाठी दे तिकडे, पाठी दे.
हम्म
चपला इला खाली शिरले.
व्हाळ संपलो पुढे. चला आता इथून बाहेरच्या साईडला जाऊया.
आंब्याच्या मुळात
एक दीड तास फिरलो ना आपण
हो तर लागतं.
आणि आता घराक चाललो. दोन टीम होते, एक गेली पुढे, त्यांका आम्ही ओव्हरटेक मारलं, नाहीतर आमका दोन तास तरी लागले असते आणि कुर्ले पण जास्त गावले असते.
तर कुर्ले पकडूक सतू काका, माझं नवरो राज आणि हे काका आजच मुंबईवरसून इले ते. ह्या बघा सगळा भरून घेऊन इले.
दाखवते थांब वतले.
वतल्या दाखवता होय, त्याच्यातलं नारळ काढूचा काय मग?
जास्त नाही गावले कारण दोन टीम होते, त्यामुळे
हा माका जाऊक भेटलाच नाही
तू काय येतलं डेंजर वाळा म्हणून तुका सांगलंय तू तिकडे नको येऊ.
आतमध्ये. हा
शेळीत ठीक हा.
लय आतमध्ये होता. हे जवळच असल्यावरती माका बोलली असं तुया जा म्हणून, पण ह्या लय आतमध्ये होता आणि त्या पूर्ण घन काय ह्याच्यासून जाऊचा होता ना जंगलासून वगैरे.
हम्म कर आता दाखवते. हे काढून दे थांब थांब हे काढून दे मग सांगते तुका धंद्यात.
हम्म हे बघा
अरे ह्या काय
कसले बघा ते.
मासे पण गावले.
हा लय
खातात बघ कसं
वाढलं तुला
फायटिंग फायटिंग ही माशाक चावले.
मोठे आहेत ना आतमध्ये मासं पण असा.
मळयांचं काय केलंय
ही कोणत्या तरी तावडीसून सुटली आहे दोन वेळा.
ते कधीच
हम्म.
<laughs>
कसं काय समजला?
हो का नाही तिच्यावर
ती बघ पाठीवर वार आहे तिच्या.
हा लय मोठे मोठे आहेत.
मग ते घेऊन
चेंगू
दोघांका धरल्या
हम्म
किल्ले दाखव त्यांचा.
कसं वाटलं हो?
एकदम मस्त.
एकदम मस्त. खूप दिवसांनी येले हो.
दोन आठवडे फिरायला गेलो.
आपण आता परत एकदा ह्याच्यात जाऊया. का काय
होय
अरे
म्हणतात तो
खेळीत जाऊया.
संपवले नी खेकडे.
नाळियाक ना, काय म्हणतात हे खाली
शेळीत शेळीत
शेळी
शेळीत जाऊया शेळीत. आहाहा. केवढी मोठी असा बघा मस्त.
ते चलताना व्हिडिओ घे चलताना.
धर गो, धर होती गावली.
काय हो धर काय.
इकडे धरून दाखवलं असतं तुम्ही कुठे धरू शकता.
हो त्या दिवशी धरलं ना.
हा चालत मग धरा.
नाही पाटला
नाही नाही असं नाही, हातान
एवढी मोठी कुर्ली कधी धरलं?
हातान हातान
नाही नाही हात नाही नाही
हातानच धरतलय थांबा.
अरे काय या
असं नाही, चपलाचा यूज नाही, चपलाचा यूज नाही, हातान धराय चप्पल नाही.
काय थांबा, हातानच पकडतले बोलले ना, पण ती मागे अटॅक केल्यानंतर ती बघा खडे खडे
पाठीक दाब, पाठीक जोरात दाब, मग गप बसले ते.
नाही अटॅक करूची, पाठसून दाब.
पळता.
हा हा असं करू शकत.
हो हो
पाठी हात दाब, हात दाबायचा तिथं.
अरे
थांब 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 थांब.
हा मग मी चपलाशिवाय दाखवतो तुमका, अशी धरा. हे बघा हे कुर्ली नाही बघा,
हा दाखवा. हा थांबा,
ट्रेनिंग आहे.
हे बघा
ती बघा झोपली.
ए <laughs> झोपली.
झोपली. हे बघा
झोपले ते गवली जरा.
हा होय.
पाटणा हात घालायचा.
असं दाबलंस काय संपलं, मग हे पकडलंस
हम्म
पाठसून दाबायचं मग काय नाही.
काय झालं.
हा
अच्छा ओके.
हा हा
चला परत
थांबा थांबा. हा
परत परत वन्स मोर.
परत रनिंग देऊ.
पकडा.
हा, माझा झोपा नको हा, मी तुका आधीच सांगतोय.
पाटी पाटी राहायचं तिच्या तिच्या पाठी राहा.
पाठीचा
असं तू फिरतली आता बघा कशी.
हा, आणि पाटणा असं खाली हात घाला.
दाब.
हा दाबा.
हा,
दोन्ही अंगठे हा, मधला पण हात आहे
वरचा बोट वर नको ठेव. हा हा,
उठला.
हा.
ठेव.
ओके डन बाबा.
ये तू पाठीमागे कसं बोर्ड घालतलय असा करून?
हे आहे खेकडा.
आ आ
एवढी हा बघ.
<laughs>
इसको ऐसे भी पकड़ते हैं, थांबा.
हा हा म्हणजे ती खाली आत अशी घालू शकत नाही.
हा, असा पण पकडू शकतो. हम्म. नाही.
ओके. तर मंडळी बरेचसे कुर्ले भेटले आणि लय ते मोठे मोठे होते. तर माका या सगळा चुकला, कारण माका एवढ्या जंगलात नाही जाऊ भेटला. तर हय जवळच्या जवळ परत जर नेक्स्ट टायमिंगला जोरात असं पाऊस पडलो ना तर मी नक्की जातलंय. पण हय जवळच्या जवळ पूर्ण प्लेन कोपरे असतात, त्याच्यामुळे कसा काय एवढा भीती नाही, त्याच्यामुळे नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी दिसतलंय. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.